देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांची जयंती परवा रविवारी 14 जुलैला आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम होतात, विविध स्तरावर होतात, विविध व्यक्तींच्या स्तरावर होतात. आमच्यातर्फे, माझ्यातर्फे मी एक मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा 14 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून सुरू होते. त्याच्यामध्ये विविध गट आपण तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये 18 वर्षाखालील मुलं, 18 वर्षावरील पुरुष आणि 16 वर्षावरील सर्व महिला असे तीन प्रकारचे गट आपण करून 5 किलोमीटर आणि 11 किलोमीटर असे दोन वेगवेगळे अंतर असलेले स्पर्धा ही आहे. तसं ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी आम्ही जाहिराती 3 दिवसापासून येतच आहेत. शंकररावजींनी महाराष्ट्राला, मराठवाड्याला आणि खास करून नांदेडला खूप काही दिले आणि म्हणून त्यांचं स्मरण करायचं, त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला ही दौड सगळ्यांना धावायची आहे. खास करून युवकांना माझी विनंती आहे. परवा होणाऱ्या मॅरेथॉनसाठी अजूनही आपण आज रात्रीपर्यंत आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. जे कोणी पहिले 1000 स्पर्धक येतील त्यांना आमच्यातर्फे टी शर्ट, शंकररावजींचा फोटो असलेला, मॅरेथॉनच्याबद्दल माहिती असलेला टी शर्ट देण्यात येईल. चांगली पारितोषिकं आपण ठेवलेले, कॅश प्राइजेस आहेत, सर्टिफिकेट्स आहेत. याचा फायदा खेळाडूंनी आणि युवकांनी सगळ्यांनीच घ्यावा, युवक युवतींनी, अशी विनंती या निमित्ताने मी करू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते नांदेड जीवा भावा.